कॅबिनेट मंत्री संजय शिरसाट पुन्हा एकदा वादात सापडलेत, पण यावेळी निव्वळ वादात सापडले नाहीत तर वादाच्या चक्रव्यूहात सापडलेत. वाद त्यांची पाठच सोडताना सोडत नाही. त्यांच्या मुलाचं लग्न असू द्या किंवा मुलाची गुंतवणूक असू द्या आर्थिक, या सगळ्या कारणांमुळे शिरसाट हे वादात सापडल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. पण शिरसाट हे सातत्यानं वादात का सापडतात, त्याचीच तीन कारणं आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर समजून घेणार आहोत. नमस्कार, मी सदानंद, तुम्ही the politics हा व्हिडिओ बघताय. तुम्ही अजूनपर्यंत the पॉलिटिक्सला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघायला सुरू करण्याआधी व्हिडिओला आपल्या लाईक देखील करा. तर सुरुवातीलाच आपण शिरसाट यावेळेस वादात का सापडलेत, यावेळी त्यांच्या भोवतीचं चक्रव्यूह कशा पद्धतीचं आहे ते समजून घेऊयात. एक तर बघा, संजय शिरसाट हे शिवसेनेचे मंत्री आहेत देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये. पहिल्यांदाच ते मंत्री झालेत आणि कॅबिनेट मंत्रीपद त्यांना मिळालेलं आहे. त्याच्यामुळे शिरसाट चर्चेत देखील असतात सातत्यानं त्यांच्या या खात्याशी संबंधित भूमिकांमुळं. तर आता हेच शिरसाट काही घडामोडींमुळं वादात सापडलेत. एक तर पहिली गोष्ट त्यांच्या मुलाच्या लग्नाबद्दलची आलेली होती. नंतर 4-5 दिवस झाल्यानंतर शिरसाटांनी डॅमेज कंट्रोल सगळं केलं म्हणतात आणि त्याच्यामधून त्यांच्यावर जी आरोप करणारी विवाहित महिला होती तिनं आपले सगळे आरोप मागे घेतलेले होते आणि हे सगळं त्यांचा मुलगा सिद्धांत शिरसाट याच्यामुळं घडलं असं म्हटलं जातंय. आणि त्याच मुलावरून आता पुन्हा एकदा शिरसाट नव्यानं वादात सापडलेले आहेत. vits hotel आहे, एक प्रसिद्ध हॉटेल आहे, तर ते हॉटेल लिलावामध्ये निघालेलं आहे आणि 64 कोटी, अवघ्या 64 कोटीमध्ये ते सिद्धांत शिरसाट यांच्या कंपनीला मिळणार आहे. सिद्धांत शिरसाट हे ते हॉटेल 64 कोटीमध्ये विकत घेतात अशा पद्धतीची ही बातमी आलेली होती. आणि मूळ किंमत या हॉटेलची 100 कोटीपेक्षा अधिक आहे, पण नाममात्र दरामध्ये शिरसाटांच्या मंत्रिपदाचा वापर करून ते हॉटेल हडपलं जातंय अशा पद्धतीचा आरोप संजय शिरसाट यांच्यावर झालेला होता. म्हणजे यावेळेस वादात सापडण्याचं शिरसाट हे मूळ कारण होतं त्यांचा मुलगा. तर नेहमी सातत्यानं शिरसाट, बरं आता फक्त एवढ्याच वेळेस नाही तर मंत्रिपदावर आल्यापासून संजय शिरसाट हे सातत्यानं वादात सापडतायत. तर तीच वादात सापडण्याची तीन कारणं आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. त्याच्यापैकी सगळ्यात महत्त्वाचं पहिलं कारण आहे ते म्हणजे संजय शिरसाटांचा स्वभाव. एक तर आता बघा, संजय शिरसाट यंदाच्या मंत्रिमंडळातले शिवसेनेचे एकमेव मंत्री आहेत. गेल्या वेळेसच संजय शिरसाटांना आपल्याला मंत्रीपद मिळणार अशा पद्धतीची खात्री असताना देखील ऐनवेळी त्यांचं मंत्रीपद त्यांना मंत्रिपदापासून मुकावं लागलं होतं आणि अनेक वेळा शपथ घ्यायची तयारी करून देखील मंत्रिमंडळाचा शेवटपर्यंत विस्तार न झाल्यामुळं शिरसाट काही एकनाथ शिंदेच्या मंत्रिमंडळामध्ये मंत्री होऊ शकले नव्हते. पण तेच शिरसाट आता पहिल्यांदाच मंत्री झाले आहेत देवेंद्र फडणवीसांच्या मंत्रिमंडळामध्ये. पण त्यांचा स्वभाव आहे तो एकला चलोरेचा आहे. ते दुसऱ्यांना फारसे विश्वासात घेऊन कारभार करण्यासाठी प्रसिद्ध नाहीत आणि त्याच त्यांच्या स्वभावामुळं ते सातत्यानं अडचणीत येत असतात असं म्हटलं जातं. कारण एकला चलोरे स्वभावामुळं त्यांच्यावर सातत्यानं वेगवेगळ्या प्रकरणांमध्ये आरोप होतात, त्यांची वेगवेगळी प्रकरणं शोधून काढली जातात आणि त्या माध्यमातून शिरसाट हे अडचणीत सापडत असतात. आणि याच्यातूनच दुसरं कारण जन्माला येतंय ते म्हणजे संजय शिरसाटांचे पक्षांतर्गत विरोधक आणि विरोधक. हे दुसरं कारण आहे शिरसाट अडचणीत सापडण्याचं. जेव्हा शिरसाट वादात सापडतात तेव्हा त्यांना पक्षातला कुणीही नेता त्यांच्या पाठीशी असल्याचं आपल्याला बघायला मिळत नाही. उलट पक्षातले त्यांचे जे विरोधक आहेत पक्षाबाहेरचे, म्हणजे ambadas danve वगैरे वगैरे, तर ते सातत्यानं शिरसाटांवर आरोप करतात, त्यांच्यावर टीका करतात, वेगवेगळी प्रकरणं शिरसाटांची शोधून शोधून काढून त्यांना अडचणीत पकडण्याचा प्रयत्न करतात. आणि हे करण्यासाठी त्यांना म्हणजे ambadas danve किंवा जे कोणी पक्षाचे विरोधक आहेत, शिरसाटांचे विरोधक आहेत, ते त्यांना ही माहिती पक्षांतर्गत विरोधक हे पुरवत आहेत अशा पद्धतीची देखील माहिती आपल्याला औरंगाबादमधल्या छत्रपती संभाजीनगरमधल्या पत्रकारांच्या गोटातून कळते. म्हणजे एक तर झालं एकला चलो रे आणि दुसरी गोष्ट म्हणजे शिरसाटांचे पक्षांतर्गत विरोधक आणि विरोधक, या दोन कारणांमुळे शिरसाट हे सातत्यानं वादात सापडतात असं आपल्याला बघायला मिळतंय. आता तिसरं आणखी एक महत्त्वाचं कारण आहे शिरसाट वादात सापडण्याचं, ते म्हणजे सामाजिक समीकरण. आपल्याला इथं थोड्या मोकळेपणानं गोष्टी बोलाव्या लागणार आहेत, तेव्हाच अंडर करंट्स जे आहेत ते समजणार आहेत. जातीच्या गोष्टी जेव्हा आपण नीट सविस्तर समजून घेऊ तेव्हा शिरसाटांचं वादात येणं देखील आपल्याला नीट लक्षात येऊ शकतं. शिरसाट हे बौद्ध आहेत आणि बौद्ध धर्मातल्या महार कम्युनिटीमधून ते येतात, तर तेच त्यांच्यासाठी वादात सापडण्याची एक महत्त्वाची गोष्ट म्हणून समोर येते. कारण अब्दुल सत्तार हे देखील मागच्या काळामध्ये मंत्री होते, त्याच्यासोबतच संदीपान भुमरे देखील होते. ते जेवढे वादात सापडत नव्हते त्याच्या अनेक पट आपल्याला संजय शिरसाट वादात सापडताना बघायला मिळतात आणि त्याच्यासाठीच कारण ही त्यांची जात आहे असं देखील म्हटलं जातंय. आणि त्यांना आता शिरसाट हे शिवसैनिक आहेत, ते बौद्ध आहेत, ते महार आहेत, असं असताना देखील शिरसाट यांनी आपलं मंत्रीपद झाल्यानंतर त्यांना मी दलित आहे असं सांगावं लागतंय. पण दलित आहे असं सांगून देखील शिरसाटांना दलित समाजातून पाठबळ, पाठिंबा मिळताना आपल्याला बघायला मिळत नाही. कारण शिरसाटांनी मंत्रीपद मिळण्याच्या आधी कधी आपण दलित आहोत अशी गोष्ट सांगितली नव्हती किंवा दलितांसाठी जे जे आस्थेचे, दलित समाजासाठीचे जे आस्थेचे मुद्दे आहेत त्याच्यावर त्यांनी कधी आवाज उठवल्याचं बघायला मिळालं नव्हतं. आणि तीच गोष्ट त्यांच्यासाठी आत्ता अडचणीची ठरते मंत्रिपदाच्या काळामध्ये. मंत्री झाल्यानंतर मी एका दलित समाजातून येतो, मी महार आहे, मी बौद्ध आहे असं शिरसाट सांगतायत वेगवेगळ्या भाषणामधून. पण हे अडचणीत आल्यावरचं शिरसाटांना सुचलेलं शहाणपण आहे. अशा पद्धतीची टीका किंवा अशा पद्धतीचं विश्लेषण हे दलित समाजामधून होतंय आणि दलित असल्यामुळेच शिरसाट यांना टार्गेट केलं जातंय ही देखील गोष्ट शिरसाटांच्या वादात सापडण्याबद्दल सांगितली जाते. तर या तीन कारणांमुळे शिरसाट सातत्यानं वादात सापडत आहेत आणि याच कारणांबद्दल तुम्हाला काय वाटतं? जे तिसरं कारण आहे ते योग्य आहे का की शिरसाट हे दलित असल्यामुळं त्यांना वादात पकडलं जातं, त्यांना टार्गेट केलं जातं, अशी जी तक्रार आहे, असं जे विश्लेषण केलं जातं का, ते त्याच्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे ते तुम्ही आवर्जून कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. त्याच्यासोबतच तुमची आणखी काय मतं आहेत ती देखील तुम्ही आवर्जून नोंदवा. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद.